नमस्कार, मी पोलीस निरीक्षक नारायण पवार, टेंभुर्णी पोलीस स्टेशन या ठिकाणी मी काल कार्यभार स्वीकारलेला आहे. टेंभुर्णी पोलीस स्टेशनला हजर झाल्याच्यानंतर मुख्य आमच्याकडे पोलीस स्टेशन कामकाज चालवत असताना समाजामधील जे घटक, जसं पोलिसाचं ब्रीदवाक्य आहे, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, त्याप्रमाणे सज्जनाचं रक्षण करणे आणि दुर्जनाचा नाश करणे हे पोलिसाचं मुख्य काम आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी पोलिसांचं जे जबाबदारी आहे, जीविताचं रक्षण करणे आणि मालमत्तेचं रक्षण करणे यावर जास्तीत जास्त भर असणार आहे. जीविताचं रक्षण, मालमत्तेचं रक्षण, त्याचबरोबर अवैध धंद्यांना प्रतिबंध करणे आणि गुन्ह्यांना प्रतिबंध करणे हे मुख्य पोलिसांचे काम आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रत्येक गावामध्ये मीटिंग घेऊन एक पाच मुद्द्यावर एक उपक्रम राबवणार आहेत की ज्या ठिक ज्यामुळे शरीराविरुद्धच्या गुन्ह्यांना प्रतिबंध होईल, मालमत्तेविषयीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध होईल, अवैध गुन्ह्यांना प्रतिबंध होईल. त्या दृष्टिकोनातून आम्ही तंटामुक्तीची समिती जी आहे ती कार्यान्वित करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. ग्राम सुरक्षा यंत्रणा ही एक कार्यान्वित करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. ग्राम सुरक्षा दल स्थापन करण्याचा प्रयत्न असणार आहे. त्याचबरोबर महिला सुरक्षा समिती हे स्थापन करण्याचा प्रयत्न असणार आहे. प्रत्येक गावामध्ये, मोठ्या शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे हा एक उपक्रम असणार आहे. हा उपक्रम जो आहे गावातील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तसेच समाजसेवक यांच्या मदतीने, गावाच्या मदतीने आम्ही हे सर्व उपक्रम राबवणार आहोत आणि जास्तीत जास्त गुन्ह्यांना प्रतिबंध कसा होईल यावर आमचा जास्त जोर असणार आहे. समाजातील गोरगरीब लोकांना कशा पद्धतीचं जास्तीत जास्त या ठिकाणी न्याय देता येईल, गुन्ह्याचा चांगला तपास करून न्यायालयामध्ये दो दोषारोपपत्र चांगल्या पद्धतीचे कसं पाठवता येईल हा आमचा प्रयत्न असणार आहे. अशा पद्धतीचं पोलीस स्टेशनचं या ठिकाणी आम्ही कामकाज करणार आहोत. त्यासाठी आम्हाला समाजातील सर्व नागरिकांच्या मत मदतीची अपेक्षा आहे आणि त्या समाजाच्या अपेक्षाप्रमाणे आम्ही पण त्या पद्धतीने आम्ही काम करण्याचा माझा प्रयत्न असेल आणि माझ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून पण लोकांना सौजन्याची वागणूक भेटेल याचा पण माझा प्रयत्न असेल. अशा पद्धतीने चांगल्यात चांगलं बेस्ट काम करण्याचा माझा जास्तीत जास्त प्रयत्न असेल. धन्यवाद.
अ, सर, टेंभुर्णी शहरामध्ये अवैध धंदे भरपूर प्रमाणात चालू आहेत आणि कोंढार भागाच्या इतिहासामध्ये किंवा जवळपास चोऱ्यांचं प्रमाण पण जास्त वाढलेलं आहे, ज्यामध्ये पंधरा वीस तोळे चोऱ्या चोरीला गेला आहे. पण त्याचा छडा लावण्यासाठी किंवा तुमचे अ, काय सिस्टीम असणार आहे?
त्याच्यामध्ये मी एक डिटेक्शन ब्रँच हे एक करणार आहे. त्याच्या त्याच्यासाठीच मी आता जे सांगितलं की जे मी काही माझं उपक्रम आहे तर ह्या पाच मुद्द्यावरचा उपक्रम जास्तीत जास्त राबवल्यामुळं मला त्या ठिकाणी गुन्हे डिटेक्शन करण्यासाठी मला चांगल्या फार मदत होणार आहे या उपक्रमामुळे.
टेंभुर्णी पोलीस स्टेशन अंतर्गत सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण म्हणजे उजनी धरण आहे आणि नदी पण आहे आणि या नदीच्या माध्यमातून आणि धरणाच्या बॅकवॉटरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये अवैधरित्या वाळू उपसा चालू आहे. याच्या संदर्भामध्ये प्रांत अधिकारी यांच्यावर हल्ला या ठिकाणी झाला होता. ही खूप मोठी आव्हानात्मक गोष्ट तुमच्या पुढे असणार आहे. तर हे आव्हान जे आहे यांचं जे वाळू माफिया आहेत हे मोडण्यासाठी तुमचे काय प्रयत्न असतील?
शंभर टक्के मी आत्ता सांगितलं, अवैध धंद्यांना प्रतिबंध करणे हे माझं मुख्य कामातलं काम असणार आहे आणि त्या पद्धतीने शंभर टक्के प्रतिबंध आम्ही करणार.
टेंभुर्णी शहर मोठं आहे, व्यापारी आणि खेडेगाव सत्तावीस आहेत. तर यामध्ये सुद्धा काही तरुण आहेत त्या सायलेन्सरचे फटाके वाजवत आहेत. ते बरेच वेळा तक्रार केली परंतु ते फटाके जे आहेत ते डिमेज केले डॅमेज केले जात नाहीत किंवा त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. ते मोठ्या प्रमाणात आतमध्ये फटाके आहेत, ते सर्व ज्येष्ठ नागरिकांना त्याचा भयंकर त्रास होतो.
बरोबर आहे. आता हे तुम्ही फार चांगला मुद्दा सांगितला. मी यावर असं काम केलेलं की प्रत्येक गावच्या पोलीस पाटलाकडून माहिती घेतली आणि कुठल्या गावामध्ये असे गाड्या आहेत त्या गाड्या मी शोधून काढल्या आणि यापूर्वी अशा कारवाई केलेल्या आहेत. तशा पद्धतीची या ठिकाणी देखील आम्ही गाड्याच नेमक्या कुणाला हे आहेत गावातले पोलीस पाटीलच्या माध्यमातून आम्ही सगळी माहिती घेणार आणि त्या कारवाई करणार आहे.
मोटार वाहन नियम कायद्याअंतर्गत काळ्या काचा नसल्या पाहिजेत सुरक्षेच्या दृष्टिकोनानुसार, तर परंतु पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये अनेक गाड्या काळ्या काचा असलेल्या असतात. याच्या संदर्भामध्ये अनेक पत्रकारांनी बातम्या देखील छापलेल्या आहेत, परंतु अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई त्या गाड्यांवर झालेली नाही.
ती कारवाई होणार, माझ्याकडून कारवाई होतील ते आणि तशा मी सूचना देतो आणि शंभर टक्के कारवाई करून घेणार.
आणि सर, बऱ्याच वेळा असं झालंय की पत्रकारांनी जर एखादी बातमी लावली अवैध धंद्याची, तर त्या अवैध धंद्यावाल्यांचा आपल्या पत्रकारांवर रोष राहतो. ह्याचं कारण काय असतं?
हे हे बा आता जर कुणी पण मी पण एखाद्या गुन्हेगाराला एखाद्या शरीराविरुद्धच्या गुन्ह्यातील आरोपीला अटक केली तर त्याचा रोष आमच्यावर पण असतो. तसं तुम्ही एक पत्रकार हा जो एक आमचा आणि समाजाचा एक मध्यस्थी आहे, एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. तुम्ही पण तेच काम करताय, आम्ही जे काम करतोय तेच काम करतोय. म्हणजे रोज जरी जरी कुणी व्यक्त केला तर त्या त्यांना आम्ही सोडणार नाही.
पण सर, अशा अशा गोष्टी आहेत की समाजामध्ये एखादा अवैधवाला असेल, त्याचा व्यवसाय खूप वर्षापासून असतो आणि त्यांच्यापाशी आलेली संपत्ती अमाप असते. मग ह्या ह्याच्यातून त्यांचं गँगवार किंवा गुन्हेगारी, त्यांची भाईगिरी असं ग्रुप वाढलेले असतात. त्याबद्दल आपलं काय मत आहे?
हे बा त्यासाठी आता जी दोन किंवा दोनपेक्षा जास्त जे गुन्हे आहेत त्यांच्या आम्ही याद्या तयार करतोय आणि जास्तीत जास्त ज्यांच्यावर जास्त गुन्हे आहेत त्यांच्यावर आम्ही जास्तीत जास्त पुढच्या सगळ्या एकशे दहा आहेत, एकशे सा सात आहे, एकशे दहा आहे, एम पी डी आहे, पंचावन्न आहे, छप्पन आहे, अशा पद्धतीचे आम्ही कारवाई ज्या ज्याला लागू होतात त्या कारवाई करणार आम्ही.
Okay sir, thank you.
Thank you.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.